हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज पाण्याची कॅन्ड हातात असल्यामुळे तुम्हाला आमच्या टेकडीवरचा रस्ता दाखवता आला नाही. तर हे पहा, या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये पाणी ठेवते, कारण इथे अनेक पिणारे खाणारे लोक येतात. सिमेंटच्या कुंड्या ठेवल्या होत्या, त्यांनी फोडल्या, फोडून टाकतात. ही आहे आमची टेकडी. पाण्याचं कॅन्ड हातात असल्यामुळे मला तुम्हाला आमचा रस्ता दाखवता आला नाही. आणि आमच्या लेकरांची बघा खायची घाई. चला चल, मोरांचा आवाज आहे का इकडे? मोर पण खूप आहेत इकडे, कावळे पण खूप आहेत आणि म्हणजे भरपूर पक्षी आहेत. आवाज आला की ओरडायला सुरुवात होते. थांबा, देत आहे. अगोदर लालीला चपाती आवडते ना, म्हणून लालीला चपाती. आमच्या लालूला चपाती आवडते, लालीला. आणि इथं खडक असल्यामुळं मग असं खडकावरतीच टाकून देते. त्यांना चपाती खूप आवडते लेकरांना, त्या तिघांनाही खूप चपाती आवडते. सावकाश. हा डॉन तर चपाती पळूनच घेऊन जातो यांची, त्याला खूप घाई असते खायची चपाती. चलिए लाली, कमॉन, गुड गर्ल आहे लाली माझी. काय या टेकडीवरती खायला आहे लेकरांना माझ्या. चमेली खा पटकन. हे पहा, कावळ्यांना पण खायचं असतं. खूप छान वाटतं इकडं, कारण टेकडीवरती इतकं म्हणजे घाण नाही, कचरा नाही आहे. कारण आम्ही जर आमच्या वस्तू काही कागद वगैरे कॅरी बॅगमध्ये आणलं सामान यांना खायला, तरी आम्ही आमचा कचरा आमच्याबरोबर घेऊन जातो. त्यामुळं इकडे अजिबात घाण नाही. परंतु काही पिणारे खाणारे लोक इथे येतात, बसतात, त्यामुळं खूप घाण करून जातात. ही अशी आहे आमची टेकडी आणि ही आमची लेकरं. या तिघांसाठी मला खूप लांब चालत यावे लागते, कारण इकडं गाडी येत नाही त्याच्यामुळे. आणि इकडं पाठीमागे भरपूर झाडी आहेत, इकडे मोर खूप आहेत, पक्षी, कावळे. खाली या काळू, खाली या लवकर, चल.
आणि त्या पाहता डोंगर तोडून, टेकड्या तोडून खूप मोठमोठ्या इमारती बांधल्या जात आहेत. आणि या जागा म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी नाही तर बाहेरून आलेल्या मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी घेतल्या आहेत. आणि हे लोक डोंगर फोडून मोठमोठ्या बिल्डिंग्स बांधत आहे. आपल्या इथल्या लोकांना सपाट जागेवरही घर बांधायला परवानगी देत नाही आपलं सरकार, महाराष्ट्र सरकार. पण बाहेरून आलेले मोठमोठे व्यापारी आहेत, त्यांना मात्र डोंगर फोडून, टेकड्या तोडून घरं बांधायला परवानगी देतात. आणि हो, जर 1, 2, 3 गुंठे जागा जर यांच्या शेजारी असेल तर हे लोक खूप मानसिक त्रास देऊन त्या जागा बळकवण्याचा प्रयत्न करतात. कारण त्यातलं उदाहरण म्हणजे आम्हीच आहोत स्वतः. कारण आम्हालाही असं खूप वेळा फोन येतात, यायचे, तुमची जागा विकायची का? पण आम्ही आमच्या लेकरासाठी जागा घेऊन ठेवलेली आहे, आम्ही ती तशीच ठेवलेली आहे. काही लोकांचा प्रयत्न चालू आहे की ही जागा आपण घ्यायची म्हणून, पण सांगू शकत नाही उद्या काय होईल ते. कारण शेवटी ते सरकारला दबाव आणतात, करोडो रुपये भरतात. आणि हे इथून असं दिसतं पुणे मार्केट यार्ड, डोंगरावरून, टेकडीवरून. खूप सुंदर वातावरण आहे आज, खूप छान वाटतं इकडे पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या सान्निध्यात येऊन बसायला. आज सकाळपासून पाऊस अगदी म्हणजे खूपच कमी झाला आहे, त्यामुळं खूप छान वाटतंय. सगळ्याच लेकरांना खायला घालून मग मी लास्ट शेवटी टेकडीवर येते, जरा वेळ बसते, छान सगळ्यांशी गप्पा मारते. इथे पक्षी पण खूप सुंदर पक्षी आहेत. म्हणजे ह्या त्या खड्ड्यात इमारती आहेत, पण ह्या टेकडीपर्यंत, टेकडीच्या उंच गेलेल्या आहेत. 40-40 मजली इमारती बांधल्या गेलेल्या आहेत ह्या टेकडी पाडून. ही अशी आहे आमची टेकडी. चला बाय.